11 मार्च 1689 या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली आणि त्यांच्याबरोबर आणखी एका व्यक्तीची हत्या झाली. ते होते छत्रपती संभाजी महाराजांचे जीवाभावाचे मित्र कवी कलश. 1 फेब्रुवारी 1689 रोजी छत्रपती संभाजी आणि त्यांच्याबरोबर कवी कलशांना शेख निजाम उर्फ मुकर्रब खान यानं पकडलं. संगमेश्वराच्या या मुक्कामी असताना बेसावधपणे त्यांना पकडण्यात आलं. पण कायम सोबती असणाऱ्या कवी कलश यांनी सुद्धा संभाजीराजांची मरेपर्यंत साथ सोडली नाही. कोण होते हे कवी कलश? त्यांच्या पूर्व आयुष्याविषयी जरी फारशी माहिती मिळत नसली तरीही उपलब्ध साधनांच्या नुसार असं म्हटलं जातं की जेव्हा छत्रपती शिवाजीराजे आपल्या बाळासह म्हणजेच संभाजीराजांसह आग्र्याच्या कैदेमध्ये होते तेव्हा त्यांना भेटण्याकरता दोन पंडित आले होते. एक होते कवी परमानंद, ज्यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनावर शिवभारत नावाचं काव्य रचलं, आणि दुसरे होते कवी कुलेश, जे अलाहाबादचे राहणारे होते. ते राजांची कीर्ती ऐकून त्यांना खास भेटण्यासाठी आलेले होते. इकडं राजांनी आग्र्याच्या कैदेतून सुटायचं हे अगोदरच ठरवलं होतं आणि त्यासाठी त्यांनी कवी कलश परमानंद यांनी राजांना आणलेले हत्ती, अश्व यापैकी काहीच आग्र्यात ठेवायचं नसल्याकारणानं ते त्यांना भेट दिलं असं सांगून मथुरेकडे त्यांना न्यायला सांगितलं. आग्र्याहून जेव्हा सुटका झाली तेव्हा राजांनी शंभूराजांना मथुरेत कृष्णाजी पंत व केशवपंत यांच्या घरी ठेवलं. लांबचा पल्ला असल्यानं कृष्णाजी पंतांच्या निवासस्थानी काही काळ शंभूराजांना ठेवण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना सुखरूप गडावर आणण्याची व्यवस्था करण्याचंही त्यांनी शंभूराजांना सांगितलं. यावेळेला कवी कुलेश त्यांच्यासोबत होते. कवी कलशांनी शंभूराजे यांची मैत्री मथुरेला जुळली आणि ती इतिहासात कोरली जावी अशीच ठरली. दोघांनीही औरंगजेबाच्या कैदेमध्ये असताना भयंकर हाल सोसले. अशा या कवी कलशांच्या विषयी माहिती घेणं हे तितकंच गरजेचं आहे. औरंगजेबाच्या कैदेमध्ये पडल्यानंतर औरंगजेबासमोर जेव्हा त्यांना उभा करण्यात आलं तेव्हा कवी कलशानं संभाजी महाराजांच्यावर एक काव्य रचलं आणि ते होतं, यावन रावण की सभा शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर समखूब खेलो नरणरंग, जो छबी रवी छबी लखत ही खद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहारके तख्त तज्जो अवरंग.
याचा अर्थ असा होतो की रावणाच्या सभेत शिष्टाई करण्यास आलेल्या बजरंगाला ज्या प्रकारे बांधून ठेवलं होतं त्याप्रमाणेच हे शंभूराजा, तू आज येथे बांधला गेला आहेस. युद्ध करताना तुझ्या अंगास झालेल्या जखमामुळं आणि त्यातून वाहणाऱ्या रक्तामुळं तू अंगास शेंदूर फासलेल्या हनुमानाप्रमाणे भासत आहेस. ज्याप्रमाणे तेजो भास्कर म्हणजे रवी म्हणजे सूर्य उगवला की परप्रकाशी काजवे निस्तेज होऊ लागतात, त्याप्रमाणे याही अवस्थेत तुझे तेज सहन न होत असल्यामुळं हा यवनधाम औरंग्या स्वतःचं सिंहासन सोडून तुझ्यापुढं नतमस्तक झाला आहे. हे काव्य ऐकून रागानं लाल झालेल्या औरंगजेबानं त्याची जीभ हासडण्याची आज्ञा केली आणि यानंतर कवी कलशाची जीभ काढून टाकण्यात आली. त्यानंतर त्यांचे व संभाजी महाराजांचे डोळे फोडण्यात आले आणि विदूषकाचे कपडे घालून त्यांची धिंड काढण्यात आली. अनन्वित अत्याचार त्यांनी सहन केला, मात्र आपला ताटबाणा सोडला नाही. त्यांच्या पूर्वायुष्याविषयी जरी कल्पना नसली तरीही कवी कलश हे मूळचे उत्तर प्रदेशचे कन्नौजी ब्राह्मण आणि उत्तरेत औरंगजेब बादशाह बनल्यापासून रयतेवरील जुलूम वाढला होता. त्यानं इतर धर्मांचा छळ सुरू केला, धार्मिक स्थळांची विटंबना केली. त्यांच्या अन्यायाला कंटाळून अनेक विद्वान लोक दक्षिणेत येऊ लागले. त्यांना एकच आधार दिसत होता, तो म्हणजे शिवरायांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य. औरंगजेबानं आपल्या दरबारातील अनेक कवींना, कलाकुसरांना काढून टाकलेलं होतं आणि त्यामुळं यांचा ओघ दक्षिणेकडं प्रचंड वाढलेला होता आणि त्यामधील एक होते ते म्हणजे कवी कलश. कवी कलश ही उत्तरेतून आलेल्या कवी परमानंद आणि कवी भूषणप्रमाणे एक होते आणि त्यांची व संभाजी महाराजांची भेट झाली. मासाहेब जिजाऊंच्या संस्कारात वाढलेले संभाजी महाराज रणनीतीमध्ये अत्यंत कुशल होते. त्यांचं संस्कृत आणि फारसी भाषेवरही तितकंच प्रभुत्व होतं. त्यांनी बुधभूषण, नायिकाभेद, सात शतक, नखशिखांत असे सुद्धा ग्रंथ लिहिले होते. काव्यशास्त्र विनोदाची त्यांना चांगली जाण होती. धर्मशास्त्रावर होणाऱ्या वादविवादामध्ये ते सहभागी होत असत. यातूनच अष्टपैलू विद्वान व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जाणारं कवी कलशांच्या ब्रजभाषेतील काव्याचे संभाजी महाराज चाहते झाले. शिवरायांच्या मृत्यूनंतर दरबारातील अनेकांनी संभाजी महाराजांना गादीवर बसण्यास आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला. यातले अष्टप्रधान मंडळातील अनेक जण होते. मात्र शंभूराजांची रयतेमध्ये लोकप्रियता अफाट पसरलेली होती. स्वराज्याचं हित ओळखून सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी देखील संभाजीराजांना पाठिंबा दिला. संभाजीराजे छत्रपती बनले आणि राज्यकारभाराची घडी व्यवस्थित बसवली. मात्र तरीही कटकारस्थानही चालूच होती. मुघलांपासून पोर्तुगीजांच्यापर्यंत अनेक शत्रूंना एकाच वेळी तोंड देत होते आणि त्यांच्यापासून सुटका करण्यासाठी आपल्या विश्वासातील एक व्यक्ती म्हणून त्यांनी कवी कलशाची नेमणूक केली. संभाजीराजांनी कवी कलशांना कुलमुखत्यार तसेच छंदोगामात्य ही पदवी बहाल केली आणि अष्टप्रधान मंडळाचं महत्त्व त्यांनी कमी केलं. कवी कलशामुळे अण्णाजी दत्तोसारख्या अष्टप्रधानाचा जळफळाट होऊ लागला. त्याच्याबद्दल त्यांनी अनेक अफवा पसरण्यास सुरुवात केली. याला संभाजीराजेसुद्धा अपवाद नव्हते. संभाजीराजांच्या विरोधामध्ये सुद्धा अशाच प्रकारच्या अफवा त्यांनी पसरवलेल्या होत्या. कवी कलश हा संभाजीराजांना गूढ विद्या शिकवतो, त्यांना मदिरेची सवय लावतो असे घाणेरडे आरोपसुद्धा त्यांच्यावर करण्यात आले. याला वैतागून कवी कलशांनी महाराष्ट्र सोडून उत्तरेत जाण्याची तयारी केली. परंतु संभाजीराजांनी तुमच्या एवढा भरवसा आम्ही दुसऱ्या कोणावर ठेवू शकत नाही असं त्यांना सांगून त्यांना थांबण्याचा आग्रह केला आणि त्यांनी आपल्या कर्तव्यात कोणत्याही प्रकारची कचराई येऊ दिली नाही. संगमेश्वराला जेव्हा संभाजीराजे आणि कवी कलश पकडले गेले तेव्हा त्यांचे अतोनात हाल करत त्यांनी त्यांना औरंगजेबाच्या छावणाकडे आणले गेले. कितीही हाल सोसले तरी त्यांनी आपल्या परममित्राची म्हणजेच छत्रपती संभाजीची साथ काही सोडली नाही आणि स्वराज्य धर्माचं रक्षण करणारे संभाजी महाराज आणि त्यांच्या सोबतीला कवी कलश यांचा अनन्वित अत्याचार करून 11 मार्च 1689 रोजी हत्या करण्यात आली. त्यांच्या मृतदेहाची विटंबना करण्यात आली, पण त्यांचं हुतात्मा वाया गेलं नाही. त्यांच्या रक्ताची शपथ घेऊन अख्खा महाराष्ट्र पेटून उठला आणि शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची कीर्ती त्यांनी संपूर्ण भारतभर पसरली. तुळापूर येथील संभाजी महाराजांच्या समाधी शेजारी या कवी कलशांची समाधी आजही बघायला मिळते. धन्य ते कवी कलश, ज्यांनी स्वराज्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांच्यावर असणाऱ्या प्रेमासाठी आत्मबलिदान केलं. असे होते संभाजी राजांनी जोडलेले कित्येक जीवाला जीव देणारी माणसं आणि त्यापैकीच एक असं व्यक्तिमत्व ते म्हणजे कवी कलश. धन्य ते छत्रपती संभाजी आणि त्यांनी जोडलेली माणसं. त्यांच्या कार्याला कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.